पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो. अगदी MPSC पर्यंत सुद्धा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न काय आहे? सिंधी तांडा शाळेत 3 घंटा, म्हणजे शाळेचे टोल वाजतो ना, 3 घंटा अनुक्रमे 10, 12 आणि 16 मिनिटांनी वाजतात. किती मिनिटांनी वाजतात? 3 घंटा आहेत, 10 मिनिटांनी, 12 मिनिटांनी आणि 16 मिनिटांनी वाजतात. जर त्या सकाळी 9:30 वाजता, सकाळी किती वाजता? 9:30 वाजता एकत्रितपणे वाजू लागल्या. किती मिनिटांनी वाजतात त्या? 10 मिनिटांनी, 12 मिनिटांनी आणि 16 मिनिटांनी. 3 वेगवेगळ्या घंटा आहेत. जर त्या एकत्रितपणे सकाळी 9:30 वाजता वाजू लागल्या तर त्यानंतर म्हणजे 9:30च्या नंतर लगेच किती वाजता त्या पुन्हा एकत्र वाजतील? पहा, खूप खूप छान प्रश्न आहे. काय करायचं आहे आपल्याला? या घंटा एकत्रितपणे किती किती वाजता, किती मिनिटांनी वाजतात? 10 मिनिट, 12 मिनिट आणि 16 मिनिटांनी एकत्र वाजतात. 16 मिनिटांनी एकत्र वाजतात. ओके, तर आपल्याला काय करावं लागेल? 10, 12 आणि 16 यांचा लसावी काढा. अगदी सोपी पद्धत. 10, 12 आणि 16चा लसावी किती काढू? <clears throat> पहा, 10, 12 आणि 16 यांचा लसावी तुम्हाला काढता येतो. अगदी सोपी पद्धत सांगतो. लसावी काढताना काय करायचं? 10, 12, 16 लिहा. त्यानंतर सामायिक अवयव काढण्यासाठी आपल्याला सामायिक विभाज्य काढण्यासाठी 2 ने 10ला भागा, बे पंचे 10, 2 ने 12ला बे सक 12, बे आठी 16, म्हणजे 2 ने भाग घातल्यानंतर 5, 6 आणि 8 आलं. त्यानंतर आता या 3 संख्यापैकी 2 ने कोणाकोणाला भाग जातो? 5ला जात नाही म्हणून 5 तसंच ठेवायचं. त्यानंतर बेत्रिक 2 ने 6ला भागला बेत्रिक 6, 2 ने 8ला भागा बेचोक 8. आता आणखीन 2 ने कोणाला जातो का? 5ला जातो का? नाही. 2 ने 3ला जातो का? नाही, तसंच ठेवलं आपण. 2 ने 2ला भागाला बेदोनी 4. पुन्हा 2 ने 5ला भाग जातो का? नाही, कारण ही मूळ संख्या आहे. दोन्ही काय आहे? मूळ आहे. 2 ने 3ला भाग जातो का? नाही. 2 ने 2ला भाग जातो का? जातो. बे एक बे. आता पहा, सामायिक अवयव कोणते आलेले आहेत? 2, 2, 2 आणि 2. आणि असामायिक म्हणजे ज्यांना सामायिक अवयव नाही असे 5 आणि 3. लसावी कसा काढतात? यांचा सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. पहा, मी इथं काय करतो? गुणाकार करतो. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, किती वेळेस? 1, 2, 3, 4. आणि असामायिक अवयव गुणिले 5 गुणिले 3, यांचा गुणाकार किती येतो सांगा?
यांचा गुणाकार पॉज कर. तर आपण काय केलं, इथं यांचा गुणाकार करा. सांगा, बे दुनी चार, चार दुनी आठ, आठ दुनी 16, 16 पंचे 80, 80 आणि 3चा गुणाकार करा. 80 आणि 3चा गुणाकार 3 0 0 3 8 ते 24, म्हणजे लसावी किती आला? 240. 240 हे काय आलं? 240 मिनिट. काय आलं? 240 मिनिट आले. हे काय आले? मिनिट. म्हणजेच काय, 240 मिनिटानंतर या तिन्ही घंटा पुन्हा अनुक्रमे एकत्र वाजणार आहेत. मग आता 240 मिनिट म्हणजे किती, किती तास? तासामध्ये रूपांतर करा. 240 ला तासात रूपांतर करण्यासाठी 60 ने भागा. सांगा, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, साइन चौक 24, काय उरलं? 4. म्हणजेच काय, 4 तासानंतर या घंटा पुन्हा एकत्रित वाजणार आहेत. 4 तासानंतर म्हणजे किती? आता इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे, त्यानंतर लगेच हा त्या सकाळी 9:30 वाजता एकत्र वाजलेल्या होत्या. त्यानंतर पुन्हा किती वाजता वाजतील? 4 तासानंतर. 9:30च्या नंतर 4 तास म्हणजे किती हो? 9:30 म्हणजे 9:30, त्यामध्ये 4 तास मिसळा, किती आले सांगा? 0 3 9 4 13, 13 वाजून 30 मिनिटाला त्या पुन्हा एकत्र वाजतील. कुठे 13 वाजून 30 मिनिट? 13 वाजून 30 मिनिट तरी इथे नाही, म्हणजे 13 वाजून 30 मिनिट हे 24 ताशी घड्याळात आहे. मग 12 ताशी घड्याळामध्ये 13 वाजून 30 मिनिट झाले म्हणजे किती वाजले? व्हेरी गुड, 1 वाजून किती वाजून?
30 मिनिट.
1 वाजून हे 24 ताशी घड्याळामध्ये 13 वाजून 30 मिनिट होतात आणि 12 ताशी घड्याळामध्ये 1 वाजून 30 मिनिट.
30 मिनिट.
कुठे हो 1 वाजून 30 मिनिट? पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे का? नाही. पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे का? नाही. पर्याय क्रमांक 3 मध्ये, सी मध्ये आहे. पर्याय क्रमांक डी मध्ये 12. तर या तिन्ही घंटा एकत्रितपणे 9:30च्या नंतर पुन्हा 4 तासानंतर म्हणजेच किती वाजता वाजतील? 1 वाजून 30 मिनिटांनी वाजतील. आणि म्हणून अशा पद्धतीने असे पद्धतीचे प्रश्न स्टेप बाय स्टेप सोडवल्या तर तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही आणि तुम्हाला परीक्षेमध्ये 100% गुण मिळतील.